Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक शहरातील प्रभाग क्रमांक दहा मध्ये समाजसेवेच्या बळावर ओळख निर्माण केलेले विश्वास नागरे आता राजकारणात सक्रिय होण्याच्या दिशेने पाऊल टाकत आहे. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती म्हणून कार्यरत असलेल्या विश्वास नागरे यांनी आपल्या सामाजिक कामातून अनेक लोकसहकारी उपक्रम राबवले आहेत आणि त्याच बळावर आता त्यांनी भाजपकडून निवडणूक लढण्याची इच्छा दर्शवली आहे. विश्वास नागरे हे गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी विविध सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक आणि आरोग्य संबंधी कार्यक्रम राबवत आले आहेत. सण उत्सवाच्या काळात ते प्रभागामधील प्रत्येक नागरिकांशी थेट संपर्क साधण्यावर भर देतात. या पार्श्वभूमीवर दिवाळीच्या सणानिमित्त त्यांनी प्रभागातील नागरिकांना भेटवस्तू वाटपाचे आयोजन त्यांच्या निवासस्थानी करण्यात आले होते. या भेटवस्तू वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ भाजप शहराध्यक्ष सुनील केदार यांच्या हस्ते शनिवार विश्वास नागरे यांच्या निवासस्थानापासून करण्यात आला. या उपक्रमाद्वारे सुमारे पंधरा हजार नागरिकांपर्यंत पोहोचण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे, जे प्रभागातील नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधण्याचे एक महत्त्वाचे माध्यम ठरेल. कार्यक्रमाच्या वेळी भाजप शहराध्यक्ष सुनील केदार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती विश्वास नागरे, तसेच वैभव नागरे, सुभाष कुंभाडे, बाळासाहेब कांडेकर, अशोक तिरमारे, शुभम गाबणे, किशोर नागरे, शरद नागरे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विश्वास नागरे यांनी या उपक्रमाच्या वेळी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की, जनतेच्या विश्वासावर उभे राहून प्रभाग क्रमांक दहाचा सर्वांगीण विकास करणे हेच माझे ध्येय आहे. समाजसेवा ही माझी ओळख आहे आणि त्याच बळावर राजकारणात पाऊल टाकत आहे. सणासुदीच्या या प्रसंगी नागरिकांपर्यंत थेट पोहोचणे आणि त्यांचा अनुभव जाणून घेणे महत्त्वाचे आहे.
नमस्कार. प्रभाग क्रमांक दहामधील सर्व नागरिकांना व सर्व महिलांना व सर्व मित्रपरिवार यांना दीपावलीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. सातपूर विभागातील सर्व रहिवाश रहिवाशांना पण माझ्याकडून, आमच्या नागरिक कुटुंबियाकडून दीपावलीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा.
आज दीपावलीनिमित्त प्रभाग क्रमांक दहामध्ये विश्वास आप्पा नागरे, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जो कार्यक्रम उपक्रम राबवला, घरोघरी दीपावलीनिमित्त ते सदिच्छा भेट देत आहेत आणि अतिशय चांगला असा उपक्रम विश्वास आप्पा नागरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी राबवला आहे. मी प्रभाग क्रमांक दहामधील सर्व नागरिकांना विश्वास आप्पा नागरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
विशेष म्हणजे विश्वास नागरे यांचे हे सामाजिक आणि राजकीय प्रयत्न त्यांच्या प्रभागातील नागरिकांसाठी नेहमी सकारात्मक परिणाम निर्माण करतात. आगामी निवडणुकीत त्यांच्या समाजसेवेवर आधारित जनसंपर्क रणनीती आणि प्रचार कार्यक्रम कसा प्रभाव टाकतो, याकडे प्रभागातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.